मंद्रुप पोलीस ठाण्यात आषाढी एकादशी व मोहरम निमित्त शांतता समितीची बैठक संपन्न. मंद्रुप पोलीस स्टेशन अंतर्गत मोहरम व आषाढी एकादशी सणाच्या काळात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक गिरीश सरदेशपांडे यांच्या आदेशानुसार व अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आषाढी एकादशी निमित्त व मोहरम निमित्ताने मोहल्ला समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत शांतता समितीची बैठक रविवारी मंद्रुप पोलीस ठाण्यात संपन्न झाली. या बैठकीत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार व नियमानुसार कार्यक्रमाची माहिती देण्यात आली. या बैठकीत मंद्रुप पोलीस ठाण्याचे अधिकारी प्रशांत हुले यांनी मोहरम व आषाढी एकादशी शांततेने पार पाडण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक पोलीस फौजदार प्रमोद आसादे यांनी केले. गोपनीय शाखेचे सागर चव्हाण यांनी आभार मानले.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.